राष्ट्रीय अभियंता दिनानिमित्त स्वस्थ नारी सशक्त परिवार आरोग्य शिबिर उत्साहात पार पडलेलं आहे. आरोग्य अधिकारी डॉक्टर नीना बोराडे मॅडम, उप आरोग्य अधिकारी डॉक्टर बळवंत मॅडम, सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा नाईक मॅडम, सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर वैशाली जाधव मॅडम, तसेच परिमंडळ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपक पखाले सर, त्याचप्रमाणे क्षेत्रीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अरुणा तारडे मॅडम या सगळ्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वारजे कर्वेनगर क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत कैलासवासी अरविंद गणपत बारटक्के हॉस्पिटल येथे दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचं उद्घाटन नीलमताई नारायण डोळसकर, समाजसेविका संस्थापिका यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. सदर शिबिरामध्ये खास करून महिलांसाठी BP, BSL, HB, oral cancer screening, breast cancer स्क्रीनिंगची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आलेली आहे. पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या आदरणीय MOH doctor Neena Borade madam तसेच सर्व वरिष्ठ अधिकारी यांनी केलेल्या मार्गदर्शनाबद्दल त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून आज त्यांनी ज्यांनी सर्वांनी आपले योगदान दिले त्या सर्व सहकाऱ्यांना doctor Inamdar, Humera medical officer, Bartakke hospital यांनी सर्वांचेच आभार मानलेले आहे. Neelam Dolaskar, Star Maharashtra News, Pune.